नमस्कार.
काय नाव आपलं?
मी नाना सलाड.
दादा, काय वाटतं, विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि अ, ह्या रणधुमाळीमध्ये अ, प्रत्येक जण प्रत्येकाचा प्रचार करतोय, तर तुमच्या मनातील आमदार कोण?
दादा आहेर.
का वाटतं राहुल दादा आहेर?
आमच्या वडनेरला खूप वि- विकास कामं केले. आमच्याकडे भैरवनाथ मंदिर असेल, रस्ते असतील, सभा मंडप असेल, प्रत्येक मंदिराला द- दादांनी निधी दिला आणि त्यांच्यासारखं काम कोणाचंच नाही. गेल्या दहा वर्षात खूप कामं केले त्यांनी.
दहा वर्षात अ, विकास झाला का?
खूप मोठ्या प्रमाणात विकास झाला. आमचं मत राहुल दादाला.
तुमचं मत राहुल दादाला.
हो.
आमचं बी राहुल दादा.
नक्कीच. अ, काय नाव दादा?
रोशन त्र्यंबक वक्टे.
अ, का वाटतं तुम्हाला अ, कोण हो आमदार?
राहुल दादा आहेर.
का वाटतं असं?
कारण की ते ना आमच्याकडे पूल बांधलेला आहे. आम्हाला अक्षरशः एवढ्या पाण्यातून जायची वेळ होती.
हं.
त्याने खूप विकास केलेला आहे आमच्याकरता. परत आमचे रस्त्याची कामं ते करू राहिले, त्याच्यामुळे आम
काय वाटतं, अ, परत दादा निवडून आल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा असतील?
आमच्या अपेक्षा भरपूर आहे. आमचे.